नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ABP माझा आणि सी वोटर्स यांचा एक सर्वे सध्या समोर आला आहे. आपल्याला ती इमेज सध्या समोर दिसतीये. या व्हिडिओचे सोर्स आहेत ABP माझा आणि सी वोटर्सचा सर्वे. तर महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि या 48 जागांपैकी कुणाला किती जागा मिळू शकतात, कोणत्या मतदारसंघात कुणाच्या किंवा कोण उमेदवार विजयी होऊ शकतो याचा सर्वे सध्या समोर आला आहे. ABP माझा आणि सी वोटर्स यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला तो दाखवत आहोत. चला तर सुरुवात करूया. तर मंडळी, आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काय होणार याची उत्सुकता अनेकांना लागून राहिलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर ABP माझा आणि सी वोटर यांनी एक openiunpol प्रसिद्ध केला आहे. या ओपिनियन पोलनुसार राज्यात महाविकास आघाडीला 18 जागांवरती विजय मिळेल असं सांगितलं जात आहे. महायुतीला 30 जागांवरती विजय मिळण्याची शक्यता आहे आणि या ओपिनियन पोलमध्ये अनेक धक्कादायक निष्कर्ष समोर येऊ शकतात. बारामती, परभणी, माढा, हातकणंगले आणि मुंबईतील जवळपास सर्व मतदारसंघांमध्ये सनसनाटी निकाल हा बघायला मिळू शकतो. ABP माझा आणि सी वोटर्सच्या या ओपिनियन पोलमध्ये राज्यातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघांमध्ये सर्वेक्षण करण्यात आलेलं होतं. त्यानुसार कोणत्या मतदारसंघात कोणता उमेदवार आघाडीवर राहू शकतो आणि कुठला उमेदवार, कोण उमेदवार हा पिछाडीवर राहू शकतो याचा निष्कर्ष हा आता समोर आला आहे. सोर्स आहेत ABP माझा आणि सी वोटर्स. चला तर सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मतदारसंघ आम्ही तुम्हाला वाचून दाखवणार आहोत, त्यानंतर महायुतीचे उमेदवार, त्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार आणि ओपिनियन पोलनुसार कोण आघाडीवर असू शकतं याचा अंदाज आपण घेणार आहोत. सुरुवात करूयात नंदुरबारपासून. नंदुरबारमध्ये महायुतीच्या डॉक्टर हिना गावित, त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये गोवाल पाडवी यांच्यामध्ये संघर्ष होणार आहे आणि ओपिनियनच्या पोलनुसार गोवाल पाडवी हे उमेदवार आघाडीवरती राहू शकतात. धुळ्यामधनं सुभाष भामरे हे महायुतीचे उमेदवार आणि शोभा बच्छाव ह्या महाविकास आघाडीच्या उमेदवार, त्यापैकी सुभाष भामरे हे आघाडीवर राहू शकतात. त्यानंतर जळगावमधनं युतीच्या स्मिता वाघ आणि आघाडीचे किरण पवार, तर स्मिता वाघ इकडे आघाडीवर राहू शकतात. रावेरमधनं युतीच्या रक्षा खडसे आणि आघाडीचे श्रीराम पाटील यापैकी रक्षा खडसे या आघाडीवर राहू शकतात. बुलढाण्यामधनं युतीचे प्रतापराव जाधव आणि आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्यापैकी नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर राहू शकतात. अकोल्यामधनं युतीचे अनुप धोत्रे आणि आघाडीचे अभय पाटील यांच्यापैकी अनुप धोत्रे हे आघाडीवर राहू शकतात. अमरावतीमधनं भाजप आणि युतीच्या नवनीत राणा आणि आघाडीचे बळवंत वानखेडे यांच्यात लढत होऊ शकते आणि नवनीत राणा ह्या आघाडीवर राहू शकतात. वर्ध्यामधनं रामदास तडस युतीचे आणि आघाडीचे अमर काळे यांच्यामध्ये लढत होऊ शकते आणि रामदास तडस इकडे आघाडीवर राहू शकतात. रामटेकमधनं राजू पारवे हे युतीचे उमेदवार आणि रश्मी बर्वे ह्या आघाडीच्या उमेदवार, तर राजू पारवे इकडे आघाडीवर राहू शकतात. नागपूरमधनं युतीचे नितीन गडकरी आणि आघाडीचे विकास ठाकरे यांपैकी नितीन गडकरी हे आघाडीवर नागपूरमधनं राहू शकतात. भंडारा आणि गोंदियामधनं युतीचे सुनील मेंढे आणि आघाडीचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्यापैकी सुनील मेंढे हे आघाडीवर राहू शकतात. गडचिरोली चिमूरमधनं अशोक नेते हे युतीचे उमेदवार आणि डॉक्टर नामदेव किरसान हे आघाडीचे उमेदवार. गडचिरोली चिमूरमधनं आघाडीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान हे आघाडीवर राहू शकतात. चंद्रपूरमधनं युतीचे सुधीर मुनगंटीवार आणि आघाडीच्या प्रतिभा धानोरकर यांच्यापैकी सुधीर मुनगंटीवार हे महायुतीचे आघाडीवर राहू शकतात. तर यवतमाळ वाशिममधनं राजश्री पाटील युतीच्या आणि संजय देशमुख महाविकास आघाडीचे उमेदवार, यापैकी संजय देशमुख हे आघाडीचे उमेदवार आघाडीवर राहू शकतात. हिंगोलीमधनं युतीचे बाबूराव कदम आणि महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर, तर या ठिकाणी देखील महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर राहू शकतात. त्यानंतर नांदेडमधनं धक्कादायक निकाल लागू शकतो. प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपचे युतीचे उमेदवार आहेत आणि वसंतराव बळवंतराव चव्हाण हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर इकडे वसंतराव बळवंतराव चव्हाण यांना आघाडी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. परभणीमध्ये महादेव जानकर आहेत महायुतीकडनं आणि संजय जाधव आहेत महाविकास आघाडीकडनं. इकडे संजय जाधव यांना आघाडी मिळू शकते. जालन्याची अत्यंत चुरशीची लढत यावेळेस होऊ शकते. रावसाहेब दानवे हे भाजप महायुतीचे उमेदवार आहेत आणि कल्याण काळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. इथे आणखी एक नाव घ्यावं लागेल. या ठिकाणी मंगेश साबळे हे फॅक्टर ठरू शकतात, तरीसुद्धा या ओपिनियन पोलमध्ये रावसाहेब दानवे यांचं नाव आघाडीवर येण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद महायुतीचे उमेदवार ठरत नव्हते, ते आता ठरलेले आहेत. संदीपान भुमरे हे शिवसेना महायुतीचे उमेदवार आहेत आणि चंद्रकांत खैरे हे शिवसेना ठाकरे गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या ठिकाणी देखील चंद्रकांत खैरे हे आघाडीवर राहू शकतात असं या ओपिनियन पोलच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे. त्यानंतर दिंडोरी डॉक्टर भारती पवार या महायुतीचे उमेदवार आहेत, तर भास्करराव भगरे हे आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी युतीच्या डॉक्टर भारती पवार या आघाडीवर राहू शकतात. नाशिकमधनं महायुतीचा उमेदवार हा आघाडीवरती राहू शकतो. पालघरमधनं देखील महायुतीचा उमेदवार हा आघाडीवर राहू शकतो. भिवंडीमधनं कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्यामध्ये लढत होईल. आघाडीचे सुरेश म्हात्रे हे भिवंडीमधनं आघाडीवर राहतील असं बोललं जात आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे जे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत आणि वैशाली दरेकर ह्या महाविकास आघाडीकडनं लढत आहेत. या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे आघाडीवर, यांचा विजय या ठिकाणी होऊ शकतो असं या पोलनुसार सांगण्यात येत आहे. ठाण्यामधनं देखील महायुतीचे उमेदवार हे विजयी होऊ शकतात असं या पोलच्या माध्यमातून लक्षात घेण्यासारखं आहे. मुंबई उत्तरमधनं पियुष गोयल हे युतीचे उमेदवार आहेत, तर काँग्रेसकडनं जे उमेदवार आहेत त्यांचा ह्या सिच्युएशनपर्यंत नाव जाहीर झालेलं नव्हतं, पण इकडे देखील पियुष गोयल हे युतीचे उमेदवार विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं बोललं जात आहे. मुंबई उत्तर पश्चिममध्ये देखील महायुतीचे उमेदवार विजयाच्या दिशेने जाऊ शकतात. मुंबई ईशान्य पूर्व उत्तर पूर्व मिहीर कोटेचा हे युतीचे उमेदवार आहेत आणि संजय दीना पाटील हे आघाडीचे आहेत, तर युतीचे मिहीर कोटेचा हे विजयाच्या जवळपास पोहोचू शकतात. मुंबई उत्तर मध्यमधनं देखील महायुतीचे उमेदवार हे विजयाच्या जवळ जातील असा हा पोल सांगतोय. मुंबई दक्षिण मध्यमधनं राहुल शेवाळे आहेत युतीचे आणि अनिल देसाई आहेत आघाडीचे. या ठिकाणी राहुल शेवाळे हे विजयाच्या जवळपास जाऊ शकतात. दक्षिण मुंबईमधनं देखील महायुतीचे उमेदवार हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. रायगड अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी होऊ शकते. सुनील तटकरे हे आता युतीकडनं आहेत आणि अनंत गीते हे आघाडीकडनं आहेत, तर अनंत गीते यावेळेस सुनील तटकरे यांना शह देतील आणि अनंत गीते महाविकास आघाडीकडनं निवडून येऊ शकतात असं या पोलच्या माध्यमातून लक्षात घेता येण्यासारखं आहे. मावळची जागा 2019ला अजित पवारांच्या सुपुत्रांनी लढवली होती, पण यावेळेस युतीचे उमेदवार आता श्रीरंग बारणे आहेत आणि त्यांना आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे लढत देत आहेत. तर या ठिकाणी युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचं नाव समोर येत आहे, ते विजयाच्या जवळ जाऊ शकतात. पुण्यामधनं आहेत मुरलीधर मोहोळ तसेच महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर. तर मुरलीधर मोहोळ पुण्यामधनं विजयाच्या जवळपास जाऊ शकतात. बारामतीमध्ये देखील हा धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता आहे, कारण अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या युतीकडनं रिंगणात आहेत, तर आघाडीकडनं सुप्रिया सुळे ह्या रिंगणात आहेत. तर या ठिकाणी आघाडीचा विजय होऊ शकतो असं हे openiunpol सांगताय आणि इकडे सुप्रिया सुळे यांच्या विजयाची चिन्ह दिसतात. शिरूरमध्ये देखील एक महत्त्वाची आणि काटेकी टक्कर बघायला मिळू शकते. शिवाजी आढळराव पाटील हे युतीचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे आघाडीचे उमेदवार आहेत. तर डॉक्टर अमोल कोल्हे आघाडीचे उमेदवार हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. अत्यंत मोठा मतदारसंघ सध्या महाराष्ट्रात अहमदनगर, अहिल्यानगर, अहमदनगर. सुजय विखे पाटील युतीचे उमेदवार आहेत आणि त्यांना निलेश लंके फाईट देत आहेत. तर इथे देखील महत्त्वाचा निकाल लागू शकतो. इकडे देखील महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. तर पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीमध्ये महायुतीचे सदाशिव लोखंडे आहेत आणि आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे आहेत. तर या ठिकाणी आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. पुढचा मतदारसंघ बीड. अत्यंत चुरशीची ही लढत होणार आहे. पंकजा मुंडे ह्या युतीकडनं भाजपकडनं रिंगणात आहेत, तर बजरंग सोनवणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं आघाडीकडनं रिंगणात आहे. इकडे देखील पंकजा मुंडे यांचा विजय होऊ शकतो, त्या विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा openiunpol सांगतोय. धाराशिव अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यात सरळ लढत होणार असं सांगितलं जात आहे आणि या ठिकाणी आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे विजयाच्या जवळ जातील असं हा openiunpol सांगतोय. लातूर सुधाकर शृंगारे हे युतीचे उमेदवार आहेत, तर शिवाजीराव काळगे हे आघाडीचे उमेदवार आहेत. तर सुधाकर शृंगारे हे युतीचे उमेदवार विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा पोल सांगतोय. सोलापूरमधनं राम सातपुते यांना आता उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर त्यांच्या विरोधात प्रणिती शिंदे ह्या आघाडीकडनं लढतात. राम सातपुते यांचा विजय आणि ते विजयाच्या जवळपास जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. माढ्यामधनं रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत युतीचे उमेदवार आणि धैर्यशील मोहिते आहेत आघाडीचे उमेदवार. या ठिकाणी देखील माढ्यातनं एक धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता आहे, कारण धैर्यशील मोहिते पाटील हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. सांगलीमधनं संजय काका पाटील युतीचे उमेदवार आहेत, तर चंद्रहार पाटील हे आघाडीचे उमेदवार आहेत. या ठिकाणी देखील युतीचे उमेदवार संजय काका पाटील हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. साताऱ्यातनं युतीचे उदयनराजे भोसले आहेत, तर शशिकांत शिंदे हे आघाडीचे आहेत. आघाडीचे शशिकांत शिंदे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात. रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि आघाडीचे विनायक राऊत या ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर नारायण राणे हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं हा पोल सांगतोय. कोल्हापूरमधनं संजय मंडलिक हे युतीचे उमेदवार आहेत, तर शाहू महाराज छत्रपती हे आघाडीचे उमेदवार आहेत. इकडे देखील युतीच्या उमेदवाराला ही जागा मिळू शकते. संजय महाडिक विजयाच्या जवळ जातील असं सांगितलं जात आहे. हातकणंगलेमधनं धैर्यशील माने युतीचे उमेदवार आहेत आणि सत्यजित पाटील हे आघाडीचे उमेदवार आहे. इकडे हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांना पटकनी बसू शकते, ते पराभवाच्या छायेत असल्याचं बोललं जात आहे आणि सत्यजित पाटील हे विजयाच्या जवळ जातील असं हा पोल सध्या सांगतोय. तर मंडळी, या पोलच्या नुसार 48 लोकसभा मतदारसंघांपैकी 18 जागांवर महाविकास आघाडीला विजयाच्या जवळपास पोहोचणं शक्य होऊ शकतं, तर महायुतीला 30 जागांवरती विजयाच्या जवळपास जाण्याची शक्यता असल्याचं या openiunpolच्या माध्यमातून लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.